मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा. कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा. आपल्या पानात हवाच हवा गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीचा गोडवा. गोकुळकडून सर्वांना गुढीपाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गुडाळेश्वर पतसंस्थेला अठ्ठ्याऐंशी लाख एकतीस हजार निव्वळ नफा. संस्थापक ए डी पाटील. गुडाळ, तालुका radhanagari येथील श्री गुडाळेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेला सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये ढोबळ नफा एक कोटी एकाहत्तर लाख दोन हजार सातशे इतका ढोबळ नफा झाला असून निव्वळ नफा अठ्ठ्याऐंशी लाख एकतीस हजार इतका झाला असल्याची माहिती गुडाळेश्वर सहकार समूहाचे संस्थापक ए डी पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. पाटील पुढे म्हणाले, संस्थेकडे आर्थिक वर्षात त्र्याहत्तर कोटी पाच लाख एकोणवीस हजार ठेवी सभासद व हितचिंतकांचा विश्वास संपादन केल्यामुळे जमा आहेत. संस्थेचे शेअर्स भांडवल चार कोटी एकोणीस लाख बावीस हजार इतके असून संस्थेचा स्वनिधी चार कोटी तेरा लाख छप्पन्न हजार इतका आहे. संस्थेची गुंतवणूक चौतीस कोटी एकोणनव्वद लाख एकोणसत्तर हजार इतकी असून संस्थेचे एकूण सेहेचाळीस कोटी छप्पन्न लाख एकोणसत्तर हजार कर्ज वाटप केली आहेत. संस्थेची वार्षिक उलाढाल पस तीनशे छप्पन्न कोटी बहात्तर लाख सतरा हजार इतकी असून खेळते भांडवल त्र्याऐंशी कोटी बासष्ट लाख चौदा हजार इतके आहे. पाटील पुढे म्हणाले, संस्थेचा कारभार पारदर्शक व सभासद विकासभिमुख असल्याने सभासदांना पंधरा टक्के लाभांश देण्याची परंपरा कायम ठेवण्यासाठी तरतूद केली आहे. संस्थेचा सी आर ए आर अकरा पॉईंट दोन तर सी डी रेशो साठ टक्के इतका आहे. संस्थांची प्रधान कार्यालयासह भोगावती व कूर, तालुका bhudargad या शाखांचा कारभार प्रगतीच्या दिशेने वाटचाल सुरू आहे, असेही पाटील यांनी सांगितले. यावेळी संस्थेचे चेअरमन व भोगावती साखर कारखान्याचे संचालक अभिजित पाटील, व्हाईस चेअरमन दीपक चरापले, संचालक अनंत तेली, शिवाजी पाटील, कृष्णा बर्गे, बाजीराव पाटील, डॉक्टर ए बी माळवी, संस्था मॅनेजर डी जी पाटील उपस्थित होते. RKNEWS प्रतिनिधी, गुडाळ.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.